श्री स्वामी समर्थ माऊली. हरि ओम श्री स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. मंडळी, अक्कलकोटच्या श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रत्यक्ष माझ्यासोबत घडलेला एक प्रसंग आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. मंडळी, प्रत्यक्षात स्वामी समर्थ महाराजांचा एक चमत्कारिक प्रसंग मी लगेच तुम्हाला सांगतोय. मंडळी, गेल्या वर्षी मी अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांच्या पालखीमध्ये पायी चालत गेलेलो होतो. पुण्यावरून निघणारी ती पालखी आणि त्या पालखीमध्ये मी अक्कलकोटला चालत गेलेलो होतो. मंडळी, याही वर्षी फक्त 21 दिवस बाकी आहेत आणि त्यानंतर मीही याही वर्षी त्या पायी पालखीमध्ये येणार आहे. मंडळी, गेल्या वर्षीचा तो प्रसंग मी तुम्हाला सांगतोय. अक्षरशः माझ्या अंगावरती शहारे उभे राहतात असा तो स्वामी समर्थ माऊलींच्या कृपा आशीर्वादाचा तो प्रसंग. मंडळी, अक्कलकोटला निघालेली पालखी ही आलेली आहे हे मला समजलं. ती पुण्यावरून निघालेली स्वामी समर्थ माऊलींची पालखी मला रस्त्यामध्ये दिसली आणि त्या पालखीचं दर्शन घेतलं आणि त्याच वेळी मनामध्ये एक विचार आला की आपणही या पालखीसोबत अक्कलकोटला जायचं. बघा मंडळी, बोलवणारे साक्षात स्वामी समर्थ महाराजच होते असे म्हणायला हरकत नाही. कारण खरं तर मी देव न मानणारा माणूस, मी देव वगैरे काही एवढं जास्त मानत नव्हतो. परंतु जर समजा एखादं मंदिर दिसलं, एखादी देवाची पालखी दिसली तर फक्त हात जोडायचे आणि दर्शन घ्यायचं एवढंच मी करायचो. परंतु त्यावेळी माझ्या मनामध्ये विचार आला की आता आपण अक्कलकोटला चालत जायचं. मंडळी, त्याच पालखीसोबत मी चालत निघालो. दुसऱ्या दिवशी दुपारच्या 11 वाजत आलेल्या होत्या. सूर्य डोक्यावरती येत होता. मंडळी, उन्हाचा कडाका फार पडलेला होता आणि अशा वेळी पूर्णपणे उन्हाच्या झळ्या लागत होत्या. जो पुणे सोलापूर हायवे आहे तो डांबरी रस्ता फार तापलेला होता आणि अशा वेळी श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करत ती पालखी पुढे जात होती. मंडळी, आम्ही काही जण पालखीच्या थोडेसे पुढे होतो. एक माणूस बाजूने चालत होता आणि बोलत होता की अरे मोकळंच काय चालायचा, स्वामींचं नाव मुखामध्ये घ्या, हरि ओम श्री स्वामी समर्थ म्हणा, हा जन्म नाही पुन्हा. अशा प्रकारे तो माणूस बोलत होता. मंडळी, आम्हीही तसेच चालत होतो. पालखी थोडीशी मागे होती आणि पालखीसोबत चालणाऱ्या प्रत्येकाच्या डोक्यावरती अशी टोपी होती. उन्हाचा कडाका पडलेला होता. मलाही वाटलं की आपल्यालाही अशी टोपी असावी. बघा मंडळी, या टोपीवरती स्वामी समर्थ महाराजांचं नाव आहे, स्वामी ओम असे लिहिलेलं आहे. तर ही टोपी प्रत्येकाच्या डोक्यावरती होती आणि माझ्या मनामध्ये विचार आला की आपल्यालाही टोपी असावी. मंडळी, मी खिशामधला रुमाल काढायचो आणि डोक्यावरती धरायचो, परंतु रुमाल धरणं फार वेगळं वाटायचं, कारण रुमालही मळकट रंगाचा मळलेला तो रुमाल होता आणि शिवाय सगळ्यांच्या डोक्यावरती ही भगव्या रंगाची टोपी आणि मला वाटायचं मीच एकटा वेगळा आहे, मलाही अशी टोपी असावी. परंतु मागणार तर कोणाला, कारण त्या पालखीमध्ये एकही माणूस माझ्या ओळखीचा नव्हता. आता तशी बऱ्याच जणांची ओळख पडली होती. स्वामी ओम माऊली, स्वामी ओम माऊली सगळे म्हणत होते. मी हे श्री स्वामी समर्थ बोलत होतो, स्वामी ओम बोलत होतो, परंतु टोपी आपण मागणार तरी कोणाला?
तसंच चालत होतो. बाजूने काहीतरी एक दोन स्वामी भक्त होते आणि त्यांच्यासोबत गप्पा गोष्टी करत तसंच चाललेलो होतो. श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करा असा एक व्यक्ती सारखंच सांगत होता. उन्हाचा कडाका कसला पडलेला आहे, माझ्या डोक्याला टोपी नाही आणि असं चालत होतो. आणि चालत असताना मंडळी, ज्या क्षणाला माझ्या डोक्यामध्ये विचार आला ना की अशी टोपी आपल्यालाही असावी, अगदी काही क्षणानंतर माझ्या पायावरती अशा प्रकारची टोपी थेट पायावरती पडलेली. आणि तो जो बाजूनं चालणारा माणूस आहे तो म्हणला, अरे उचलती टोपी, तुझी आपल्या त्या स्वामी आईंना बघ किती काळजी आहे तुझी, तुझ्या डोक्यावरती काय नाही, तुला ऊन लागतंय आणि तुझी ही काळजी साक्षात स्वामी समर्थ महाराजांना आहे बघ, म्हणून त्यांनी ही टोपी दिली. कोणाची तरी ही टोपी पडली आहे, उचल. बघा मंडळी, क्षणार्धामध्ये अंगावरती काटे उभे राहिले. तो माणूस बोलला की अरे ज्याला भेटली त्याला सांभाळता आली नाही, परंतु स्वामी आईंना मात्र तुझी काळजी आहे म्हणून तर स्वामींनीच तुला ही टोपी दिली. मंडळी, अक्षरशः आजही तो प्रसंग आठवला ना, अंगावरती काठे उभे राहतात की बाजूने चालणारा तर कोणी नव्हता आणि जे चालणारे दोघे तिघे होते त्यांच्या डोक्यावरती टोपी होतीच, परंतु अचानकपणे माझ्या पायावरती ती टोपी कुणाची पडली आणि कुठून पडली देव जाणे. मंडळी, साक्षात ही टोपी म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद आहे आणि हीच ती टोपी आहे. बघा मंडळी, हीच ती टोपी आहे. तर बघा मंडळी, स्वामी समर्थ महाराजांची लीला ही कशा प्रकारची असते आणि एखाद्या भक्तासोबत स्वामी समर्थ महाराज अशा प्रकारे काही चमत्कार करून टाकतात की तो भक्त तो चमत्कार आयुष्यभर विसरू शकत नाही. मंडळी, खरोखर स्वामी समर्थ महाराज हे आपल्या भक्तांवरती कशा प्रकारे नजर ठेवून असतात, प्रत्येक गोष्ट समजते बरं का स्वामींना. क्षणार्धामध्ये माझ्या डोक्यामध्ये विचार आला की सगळ्यांच्या डोक्यावरती ही टोपी आहे आणि आपल्या डोक्यावरती नाही. बघा मंडळी, त्या क्षणाला पायावरती टोपी पडली आणि क्षणार्धामध्ये बाजूला असणारा तो व्यक्ती बोलला, अरे उचल ती टोपी, ज्यांना मिळाली त्याला त्याची किंमत कळली नाही, तुला ही स्वामींनी टोपी दिली, बघ तुझी किती काळजी आहे स्वामींना. मंडळी, मी ती टोपी उचलली आणि डोक्यावरती घातली आणि तीच ही टोपी आहे. खरं तर मंडळी, स्वामी समर्थ महाराज हे आपल्या एका भक्तावरती कशा प्रकारे नजर ठेवतात, आता हे नास्तिक लोकांना याच्यामधलं काही समजणार नाही, परंतु जे खरोखरच स्वामी समर्थ महाराजांना मानतात त्यांना मात्र स्वामींच्या लीला ज्ञातच आहेत. खरंच मंडळी, स्वामी समर्थ महाराज हे आपल्या भक्तावरती कशा प्रकारे देखरेख ठेवतात, नव्हे नव्हे प्रत्येक गोष्ट, प्रत्येक भक्ताच्या अंतर्मनामध्ये असणारे विचार ते सुद्धा स्वामींना समजतात बरं का. मंडळी, होय, मी अनुभव घेतलाय. मंडळी, खरं तर मी सुद्धा देव न मानणारा मुलगा, उभ्या आयुष्यामध्ये कधी कुठल्या देवाला बोलू नाही किंवा कुठल्या देवाची पायवारी केली नाही. सहज रस्त्याने जाताना एखादं मंदिर दिसलं तर मागाशी सांगितल्याप्रमाणे तिथूनच हात जोडायचो आणि पुढच्या मार्गी लागायचो. परंतु आत्ता मात्र कट्टर स्वामी भक्त बनलोय, पूर्णपणे आस्तिक बनलोय. कारण मंडळी, हा एवढाच काही चमत्कार नाही, अजून काही प्रसंग माझ्यासोबत प्रत्यक्ष स्वामी समर्थ महाराजांचे मी अनुभवले आहेत आणि म्हणून तर स्वामी समर्थ महाराजांना एवढं मानतोय. मंडळी, आता 21 दिवसानंतर पालखी निघणार आहे आणि त्या पालखीमध्ये मी हे असणार आहे. गेल्या वर्षी होतो. मंडळी, जर कोणी आला तर नक्कीच भेट होईल आपली, नक्कीच भेटूया. तर आता या व्हिडिओमध्ये आपला सगळ्यांचा निरोप घेतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.